आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
काँग्रेसमधून स्थानिक पातळीवर अनेकांनी पक्षांतर केले, मात्र निष्ठावंत कार्यकर्ते कायम पक्षासोबत आहेत. अशा जोमात असलेल्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या जोरावर आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेस घवघवीत यश मिळवून पुन्हा सत्तेत येईल, असा आत्मविश्वास धुळे जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे निरीक्षक राजाराम पानगव्हाणे यांनी व्यक्त केला आहे. शिंदखेडा येथे श्रीजी अभ्यासिकेत आयोजित काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत शिंदखेडा तालुका निरीक्षक धनंजय चौधरी, जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद सिसोदे, शिंदखेडा नगरपंचायतीचे गटनेते सुनील चौधरी, साक्री तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, सुभाष देसले, हेमराज पाटील, आबा मुंडे, दीपक पाटील, चंद्रसिंग परदेशी, डॉक्टर जयवंत बोरसे, माजी नगरसेवक दीपक अहिरे, वेडू माळी, गजेंद्र भामरे, इलियास बागवान, राहुल पाटील, किरण महंत, महेंद्र पाटील, तालिब कुरेशी, निराकार पाटील, दीपक चौधरी, सत्ताळीस आबा, दिनेश जाधव, राहुल पाटोळे, विक्की खाटीक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अवकाळी पावसामुळे शिंदखेडा तालुक्यासह संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. ओला दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. अशा परिस्थितीत राज्यातील आणि केंद्रातील भाजपचे सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिले आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लोकशाही मार्गाने भाजपाच्या या शेतकरी विरोधी भूमिकेला विरोध करावा, असे आवाहन पानगव्हाणे यांनी केले. काँग्रेस पक्ष आज अडचणीत असला तरी निष्ठावान कार्यकर्त्यांच्या जोरावर पक्ष या अडचणीवर मात करेल आणि पुन्हा शेतकरी, गोरगरीब यांना न्याय देण्यासाठी सत्तेवर येईल. यासाठी कार्यकर्त्यांनी पुन्हा आपले बळ एकवटून पक्षासाठी काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी शिंदखेडा तालुका निरीक्षक धनंजय चौधरी यांनी कार्यकर्त्यांचे लक्ष पक्ष संघटना बांधणीकडे वेधले. कार्यकर्ते ज्यांना काँग्रेसची निष्ठावान समजत होते अशांनी कार्यकर्त्यांचा विचार न करता पक्षांतर केले. त्यामुळे पक्ष पुन्हा चुकीच्या हातात जाऊ नये यासाठी कार्यकर्त्यांनीच खबरदारी घ्यावी, असे आवाहन चौधरी यांनी केले. सूत्रसंचालन परीक्षित देशमुख तर आभार कैलास वाघ यांनी मानले.
अगोदर एक बैठक शिंदखेड्यामध्ये पार पडली. राहुल दादा होते, दीपक दादा होते, सुनील भाऊ होते, हेमंत दादा होते, आम्ही सर्व मंडळी होतो. अतिशय छान बैठक पार पडली. सगळ्यांनी आपले विचार मांडले आणि अशा प्रकारे आपल्याला या शिंदखेडा तालुक्यामध्ये आपले वर्चस्व निर्माण करण्यासाठी आपल्या
चालत नाही, चालवणारा पाहिजे. दुनिया झुकती, झुकाने वाला चाहिए. अरे, काँग्रेसचा इतिहास आहे.
स्वर्गीय इंदिरा गांधी पासून घ्या, महात्मा गांधी पासून घ्या, जेव्हा जेव्हा देशावर संकट आलं ना तर काँग्रेस हाच पुढे राहिलेला आहे. हो, किती लोकांनी बलिदान दिलेलं आहे. इंदिरा गांधींनी बलिदान दिलं शेवटच्या रक्तापर्यंत. त्यांनी सांगितलं की माझा बुंद बुंद रक्तापर्यंत मी या देशासाठी अर्पण करेन. स्वर्गीय राजीव गांधींनी अर्पण केलं. काय नाही दिलं आपल्या या देशासाठी? फक्त आपल्याला भूमिका मांडताना मांडता येत नाहीये. काय केलं सत्तर वर्षात? अहो सत्तर वर्षात जे काँग्रेसने केलं ते हे विकून खात आहेत हे म्हणता येत नाही आपल्याला. या ठिकाणी आपण आपलं कमी पडतोय. म्हणजे काँग्रेस भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलायला गेलं तर मग तो मुसलमान आहे, तो देशद्रोही आहे. मांडा ना, बोला ना, सक्षमपणे मांडा. पण कार्यकर्ते केव्हा मांडते साहेब? अरे नेतेच आपल्या मागे नाही, आणि जे नेते आहेत ते रात्रभर मध्ये काय होऊन जातात. ही पण शोकांतिका वाटते काही वेळेस. म्हणून वरच्या नेत्यांनी नियुक्ती करताना आपण खाली कोणाची नियुक्ती करतोय ही गोपनीय पद्धतीने अहवाल घेतला पाहिजे. कुठल्याही समाजाच्या आढावावर जाऊ नका. त्याचा समाज किती मोठा आहे, तो कार्यकर्ता निष्ठावान कसा आहे त्याच्यावर जा. शहरातलं घ्या, तालुक्यातलं घ्या, हा विषय मी इथं प्रामुख्याने मांडत आहे. इथं महाबा मुंडे असतील, हेमराज नाना असतील, प्रमोददादा असतील, इथं परीक्षित आहे. जे जे कार्यकर्ते आहेत एकदम निष्ठावंत, इथं माझ्यासोबत आता गजू भांबरे आहेत, बरेचसे असे की ज्यांना आज ते विनर सीट आहेत नगरपंचायतचा नगरसेवक म्हणून, असे बरेच नगरसेवक इथं भावी नगरसेवक का म्हणते तुम्ही त्यांना, ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. आमचा तालिब भाई नोमानी या ठिकाणी त्याला राजकारणाशी काही घेणं नाही साहेब, पण तो इतका चिडून उठलेला आहे, कुछ भी करो अपने को काँग्रेस की सरकार लाने की.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.